मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांना टप्पा 2 अंतर्गत निधी वितरण सोहळा शनिवारी पार पडला. यावेळी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे, उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार तसंच केंद्रीय मंत्री नितीन गडकरी उपस्थित होते. नागपूरच्या रेशीमबाग मैदानात नारी सन्मान महासंमेलन आयोजित करण्यात आलं होतं. या दिमाखदार सोहळ्याला महिला मोठ्या संख्येनं उपस्थित होत्या. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्यासह दोनही उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस आणि अजित पवार यांनी या कार्यक्रमाला उपस्थित महिलांचं पुष्पवृष्टी करून स्वागत केलं. यावेळी महिलांनीही तीनही नेत्यांना शुभेच्छा दिल्या. यावेळी तीनही नेते महिलांना भेटताना आणि हस्तांदोलन करताना दिसले.
ते महाराष्ट्राचे तीन लाडके भाऊ माननीय नामदार श्री एकनाथजी शिंदे, माननीय नामदार श्री देवेंद्रजी फडणवीस आणि माननीय नामदार श्री अजितदादा पवार.
या कार्यक्रमात मुख्यमंत्री लाडकी बहीण योजनेच्या लाभार्थी महिलांच्या बँक खात्यात योजनेच्या दुसऱ्या टप्प्याअंतर्गत निधी वितरित करण्यात आला.
आम्ही दिलेला शब्द पाळतो. मगाशी अजितदादा म्हणाले की दिलेला शब्द पाळणारे आम्ही लोक आहोत, जे बोलतो ते करतो आणि म्हणून विरोधकांच्या पायाखालची वाळू सरकलेली आहे. आज खरं म्हणजे या योजनेने आतापर्यंतच्या सर्व योजनांचे रेकॉर्ड तोडून टाकलेले आहेत. तुम्हीच माझ्या बहिणींनी आतापर्यंतच्या कार्यक्रमाचे रेकॉर्ड तुम्हीच तोडले, तुम्हीच विक्रम मोडलेले आहेत. आणि मग अशी ही लोकप्रिय झालेली मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना टप्पा 2 आपण पुढे जातोय, टप्पा 3 येईल. आणि हेही सांगतो की तुम्ही विरोधक किती काही म्हटले तरी सुद्धा ही योजना हे आपलं तुमचं सरकार कदापि बंद होऊ देणार नाही, बंद होणार नाही, नाही, नाही.